लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आज या ठिकाणी दिवाळी भेटवस्तू आणि फराळ वाटप कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी मंचकावर उपस्थित असलेले आदरणीय कार्यक्षम आमदार सुनीलरावजी कांबळे साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र पुणे महानगरपालिकेचे सभागृह नेते आदरणीय श्रीनाथजी भिमाले साहेब, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, ज्यांनी कोविड काळामध्ये कुठलीही जात पात धर्म न पाहता ज्या काळामध्ये आपले नातेवाईक देखील आपल्या जवळ नसायचे, अशा वेळी अनेक जे मृत नागरिक झाले, जवळजवळ पाच हजार लोकांचा अंत्यविधी करण्याचं कार्य, महान कार्य ज्या व्यक्तीने केले ते आमचे मित्र आदरणीय जावेदभाई खान. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेमध्ये सेवेत असताना गेली अनेक वर्ष ज्याच्या सोबत मी महानगरपालिकेमध्ये काम करत होतो आणि आता सध्या ते घोले रोड क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय आयुक्त झालेले आहेत, असे माझे लहान बंधू भीमाभाऊ जेडले, त्याचबरोबर लहुजी शक्ती सेना राज्य कोषाध्यक्ष आदरणीय नंदुभाऊ बनसोडे, लहुजी शक्ती सेनेचे सर्व मान्यवर, सर्व शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या कष्टकरी माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीनंतर हा कार्यक्रम होत आहे. निमित्त असेल किंवा राज्यभरातल्या इतर अनेक ठिकाणी असेल, अनेक दिवाळी निमित्त कार्यक्रम होत असताना अनेक राजकीय पुढाऱ्यांचे दिवाळीचे कार्यक्रम तुम्ही आम्ही पाहिले असतील, अनेक व्यावसायिक असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक मंडळींचे आम्ही दिवाळीचे कार्यक्रम, दिवाळी पहाट हे सर्व पाहत असताना एक अपेक्षा होती की ज्यांच्यामुळे या पुणे शहराचं आरोग्य राखलं गेलं त्या माझ्या कष्टकरी आणि सफाई कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी दिवाळीचा कार्यक्रम पुणे घेतं की नाही. मात्र दुर्दैवाने आतापर्यंत तरी असा कष्टकऱ्यांसाठीचा दिवाळीचा कार्यक्रम अद्यापर्यंत घेतल्याचं ऐकिवात नाही. निश्चित लहुजी शक्ती सेनेच्या पुणे शहराच्या सर्व टीमचं मी या ठिकाणी कौतुक करेन की अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आपण आजच्या दिवशी या ठिकाणी घेतलेला आहे. की निश्चित हा जो वर्ग आहे की मी देखील पुणे महानगरपालिकेमध्ये पंचवीस वर्ष सहा महिने सेवा केली आणि सेवा करत असताना सामाजिक प्रश्नासाठी दोन हजार तेराला मी नोकरीचा राजीनामा दिला. श्रीनाथजी भीमारे साहेब, मी ज्यावेळी नोकरीचा राजीनामा दिला अनेकांना वाटतं की मी भविष्यामध्ये विधान परिषद, महामंडळ किंवा खासदारकी वगैरे अशी अनेकांना या ठिकाणी स्वप्न पडतात किंवा त्यांना वाटतं. मात्र मी नोकरी सोडताना शपथ घेतली की मरेपर्यंत या भानगडीत पडायचं नाही, ना मला आमदार व्हायचंय ना खासदार व्हायचंय ना कुठलं महामंडळ घ्यायचंय, साधं एखादं पोलीस स्टेशनची कमिटी देखील मला घ्यायची नाही, मी वर्गण्या देखील मागत नाही. भीमारे साहेब, या ठिकाणी काम करत असताना आपण देणं लागतो. ज्या समाजामध्ये ज्या आईच्या पोटी जन्म घेतला तिचं कर्ज आपल्यावरती असतं, ते कर्ज आपण फेडू शकत नाही, मात्र व्याज देण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. या केवळ एका उद्देशाने या भावनेने या ठिकाणी काम करत असताना मात्र या कामाची जी आवड मला निर्माण झाली, जी सवय लागली, या क्षेत्रामध्ये येत असताना आमच्या संपूर्ण खानदानीमध्ये अद्यापर्यंत सामाजिक कार्यामध्ये कुणी कार्य केलेलं नाही, ना राजकीय क्षेत्रामध्ये कुणी कार्य केलं. मात्र मला जी आवड निर्माण झाली त्याच आपल्या पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्या गोरगरीब कर्मचारी, सफाई कर्मचाऱ्यांची कामं करत करत मला ही सवय लागली आणि दोन हजार तेराला मी नोकरीचा राजीनामा दिला. एकट्याच्या जीवावर कुटुंब असताना, मुलं शाळेमध्ये असताना आणि एकुलता एक घरातला कमवत असताना मला मात्र त्यावेळी महानगरपालिकेमध्ये स्वस्त बसवत नव्हतं. समाजासाठी आपण देणं लागतो, काहीतरी केलं पाहिजे, दिलं पाहिजे, मात्र ऐपत नव्हती, परिस्थिती नव्हती. तरी देखील या ठिकाणी मी नोकरीचा राजीनामा देऊन जेव्हा बाहेर पडलो तेव्हा मला माझ्या समाजाने आशीर्वाद दिला. भीमाने साहेब, आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली. आमदार साहेबांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत क्रांतिकारी ऐतिहासिक अशी आंदोलनं या लहुजी शक्ती सेनेने आजवर केलेली आहे. माझी आता उद्यापासून सुरू होणारी पदयात्रा ही पहिली पदयात्रा नाही, तर जवळजवळ ही सहावी पदयात्रा आहे. अनेक वेळा उपोषणे केली, अनेक वेळा मोर्चे काढले, हलगी मोर्चा असतील, आक्रोश मोर्चा असतील, पोतराज मोर्चा असतील, अर्धनग्न मोर्चा असतील, अगदी पूर्णनग्न मोर्चा असतील, अशी असंख्य प्रकारची आंदोलन करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये एक चळवळ उभी राहिली. मला आज गर्व वाटतो, मला अभिमान वाटतो की आज अनेक पक्षाचे अनेक ठिकाणचे आम्ही कार्यक्रम पाहतो आणि हे कार्यक्रम होत असताना हजार दोन हजार लोक जमवण्यासाठी पक्षाला किंवा संघटनेला किंवा कुणालाही दोन चार लाख रुपये खर्च करावे लागतात. मात्र ही लहुजी शक्ती सेना आहे की ज्याला दोन चार लाख लोक मोर्चासाठी जमा करण्यासाठी दोन चार हजार रुपये सुद्धा या ठिकाणी खर्च येत नाही. जे काही कार्य या ठिकाणी करतो आम्ही या ठिकाणी आजवर जे सामाजिक काम केले ते आम्ही आमचं कर्तव्य समजून या ठिकाणी काम करतो. निश्चित या ठिकाणी काम करत असताना जे प्रश्न घेऊन आम्ही सातत्याने या व्यवस्थेसमोर जात होतो, व्यवस्थेकडे हे प्रश्न मांडत होतो. मात्र आजपर्यंत या कुठल्याही सरकारने आमच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. मात्र दोन हजार चौदा पासून आम्ही महायुतीमध्ये घटक पक्ष मित्र पक्ष म्हणून सहभागी होत असताना आदरणीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी लहुजी शक्ती सेनेला सोबत घेतलं आणि निश्चित तेव्हापासून महायुतीच्या सरकारने अनेक प्रश्न आमच्या मार्गी लावलेले आहेत. निश्चित हे काय होत असताना मात्र जो महत्वाचा विषय आहे आणि ज्या विषयासाठी लहुजी शक्ती सेनेची स्थापना झालेली आहे की ते म्हणजे एकत्रित असलेल्या आरक्षणाचं अबकरानुसार वर्गवारी करून या ठिकाणी प्रत्येक उपेक्षित शोषित घटकांना या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे या विषयासाठी या संघटनेचा जन्म झाला. मागच्या वर्षी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला कुठल्या सरकारने नाही ना राज्य सरकार ना केंद्र सरकार या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाला आमची दया आली आणि त्यांनी एक हजार दोन हजार दोन हजार चोवीस ला त्या ठिकाणी निर्णय दिला की एकत्रित आरक्षणाला वर्गीकरण होऊ शकतं. आज परिस्थिती काय की सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेऊन सव्वा वर्ष झाली, आज देशातल्या अनेक राज्यामध्ये हा निर्णय या ठिकाणी लागू झाला. पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, अगदी काल परवा उदयास आलेलं तेलंगणा राज्य असेल जे दोन हजार नऊ ला स्थापन झालं त्या राज्यात देखील या आरक्षणाची वर्गवारी झाली. मात्र ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आरक्षण दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची जन्मभूमी ही महाराष्ट्र राज्य आहे. आणि ज्यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जो ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि एकत्रित आरक्षणाची वर्गवारी होऊ शकते हा निर्णय घेणारे जे सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायमूर्ती आहेत ते म्हणजे भूषणजी गवई साहेब, ते देखील महाराष्ट्राचे आहेत. म्हणजे ज्यांनी आरक्षण दिलं ते महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ज्यांनी आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निर्णय घेतला ते देखील महाराष्ट्राचे सुपुत्र असताना या महाराष्ट्रातल्याच सरकारला या ठिकाणी काय वेळ लागतोय हा प्रश्न घेऊन ही पदयात्रा उद्या सुरू होत आहे. निश्चित ही पदयात्रा सुरू होत असताना मगाशी जावेद भाईंनी या ठिकाणी उल्लेख केला, पूनम ताईंनी सांगितलं की या ठिकाणी जो शोषित कष्टकरी जो वर्ग आहे, जो सफाई कर्मचारी आहे, त्यांचा विषय देखील आपण या ठिकाणी हाती घेतला पाहिजे. निश्चित तो विषय लहुजी शक्ती सेनेने या ठिकाणी हाताशी घेतलेला आहे.
अनेक वर्ष झालं की या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे एक एक दोन हजारला शेवटचा जो कंत्राटी कामगारांचा जो वर्ग होता त्यांना एक एक दोन हजारला कायम करण्यात आलं. मात्र दोन हजार नंतर मात्र अद्यापर्यंत एकही कंत्राटी कामगार या ठिकाणी कायम करण्यात आलेला नाही. गेले वीस पंचवीस वर्ष या ठिकाणी अनेक आमचे बांधव, अनेक कष्टकरी या ठिकाणी आज कायम होईल उद्या कायम होईल या अपेक्षेने या ठिकाणी सहा सात आठ हजार आता काहीतरी सतरा हजार तरी पगार मिळतोय. अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये काम करतात, प्रचंड घाणीचं काम करतात. अनेक जण यामध्ये अनेक त्या काम करत असताना त्या घाणीतून अनेक जण आजारी पडलेले आहेत, अनेक जण या ठिकाणी मृत्यू मृत्युमुखी पडलेले आहेत. मात्र दुर्दैव एवढं आहे की त्यांना या ठिकाणी आजारी पडल्यानंतर किंवा त्यांच्या त्या ठिकाणी त्यांना निधन झाल्यानंतर मात्र त्यांना महानगरपालिका कुठलीही सोयी सुविधा देत नाही. हा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे की या ठिकाणी एखादा कंत्राटी कामगार या ठिकाणी जर त्यांचं आकस्मिक निधन झालं तर त्याला त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबियाला या ठिकाणी कसल्याही प्रकारची सवलत मिळत नाही किंवा कुठलीही रक्कम त्यांना दिली जात नाही. असे अनेक प्रकार आहेत. आणि मग किती वर्ष आम्ही या ठिकाणी रोजंदारीमध्ये काम करायचे? आज जर आपण जर पाहिलं तर पुणे महानगरपालिकेमध्ये अनेक सेवक आहेत, अनेक कायमसेवक आहेत, त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार भरपूर पगार दिला जातो. कामं ते करतात, काही जण एसी मध्ये बसतात, काही जण टेबलावर बसतात, काही जण खुर्चीवर बसतात. मात्र माझा सफाई कर्मचारी हा सकाळी पहाटे घराच्या बाहेर पडतो आणि सगळ्या पुण्याची सगळ्या गावाची घाण काढून सगळ्यांचं आरोग्य अबाधित राखून स्वतःचं आरोग्य या ठिकाणी खतऱ्यामध्ये टाकतो आणि या ठिकाणी या पुणे शहराची सेवा करतो. मात्र त्याला या ठिकाणी कंत्राटी कामगार म्हणून पगार देत असताना तीन तीन चार चार महिने त्यांना पेमेंट मिळत नाही. अनेक ठेकेदार वेगवेगळे ठेकेदार असल्यामुळं त्यांना या ठिकाणी अनेक ठेकेदार वेगवेगळ्या पद्धतीने आता तर अशी पद्धत सुरू झाली, आमदार साहेब महानगरपालिकेमध्ये नवीन ठेकेदार आला की त्या ठेकेदार काय करतो की कुणाला तरी कामाला घ्यायचे आणि मग त्या कामाला घेताना त्या ठिकाणी तीस हजार चाळीस हजार पन्नास हजार हे त्याच्याकडून पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना रोजंदारीत लावतात. कायमची तर नोकरी नसते. या ठिकाणी देखील अनेक जण माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, यापैकी देखील अनेकांनी या ठिकाणी पैसे देऊन या ठिकाणी कामाला लागले असतील. त्यांना वाटतं की आम्हाला कायमची नोकरी आहे, मात्र ही कायमची नोकरी नाही. ठेकेदार बदलला की ते दुसरा ठेकेदार येतो, तिसरा ठेकेदार येतो. गेल्या अनेक वर्षापासून अनेक ठेकेदार या ठिकाणी आलेले आहेत. एक ठेकेदार नाही, मात्र या ठिकाणी काम करणारा जो वर्ग आहे तो मात्र गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून दिवस रात्र या ठिकाणी पुणे शहराची सेवा करतो. आज मगाशी विशाल भाऊंनी उल्लेख केला की पुणे शहराचा महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक लागतो, देशामध्ये नववा क्रमांक लागतो, स्वच्छतेमध्ये लागतो.
पुण्याला आज आम्ही पाहतो की अनेक लोक आमदार असतील, मोठे अधिकारी असतील, खासदार असतील, मंत्री असतील, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक असतील, ही अनेक लोक आज पुण्याला पसंती देत आहेत. रिटायर झाल्यानंतर कुठं राहायचं, पुढचं आयुष्य कुठं काढायचं, तर पुण्याला काढायचं. तर पुण्याला का काढायचं, तर पुण्याचं हवामान, पुण्याचं वातावरण हे चांगलं आहे, ही सर्व देशभरामध्ये ख्याती आहे. पुण्याला सगळ्या बाबतीत पसंती दिली जाते. एखादा व्यवसाय असेल, एखादा कुठला कंपनी यायची असेल तर ते पुण्याकडे जास्त या ठिकाणी प्राधान्य देतात. आणि मग ते प्राधान्य का देतात, तर या ठिकाणी पुण्यामधलं वातावरण चांगलं आहे. आणि मग ते पुण्यातलं वातावरण कोण या ठिकाणी राखतं, पुण्याचं आरोग्य, पुण्याचं हवामान कुणामुळे या ठिकाणी राखलं जातं, तर ते केवळ आणि केवळ तुमच्यामुळे बांधवांनो, हे विसरता कामा नये. सण कुठलाही असो, पंधरा ऑगस्ट म्हणतात स्वतंत्र दिन आहे, देश स्वतंत्र झाला, अनेक मोठे मोठे नेते मंडळी अधिकारी येतात, ध्वजवंदन करतात, कार्यक्रम होतात. मात्र तिथं अधिकारी पुढारी येण्याच्या अगोदर तिथं मात्र माझा सफाई कर्मचारी हा कायम झालेला नसतो, तो स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देखील येऊन त्या ठिकाणी साफसफाई करतो. एखादा कुठला दुसरा सव्वीस जानेवारी आली त्या दिवशी देखील हा कर्मचारी तिथं कायम असतो. कुठलाही सण असो, कुठलाही वार असो, कुठलाही दिवस असो, त्या दिवशी मात्र या सेवकाला, या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी सुट्टी नसते. आता दिवाळी सारखा सण येऊन गेला, अनेकांनी दिवाळ्या साजऱ्या केल्या, अनेकांनी फटाके वाजून शहरामध्ये घाण केली, मात्र दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी घाण काढण्याचं आणि ते शहर स्वच्छ करण्याचं काम हा माझा सफाई कर्मचारी कामगार माझी भगिनी आणि बांधव करतात. दुर्दैवाने यांच्याकडे कुणाचं लक्ष नाही. आज पुण्यामध्ये जर आपण जर ठरवलं की आठवडाभर या पुण्याची घाण काढायची नाही तर पुण्याची अवस्था काय होईल विचार करा. अनेक तुम्ही सगळ्यांचे प्रश्नाच्या बाबतीत या ठिकाणी महानगरपालिका असेल, या ठिकाणी अनेकांच्या प्रश्नाबाबतीत या ठिकाणी सतर्क आहे. आज मी देखील सेवानिवृत्त सेवक आहे, माझी मिसेस कामाला आहे. आज आम्हाला जर कुठला जर आरोग्याचा काही प्रश्न निर्माण झाला तर आम्हाला चांगल्या चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नव्वद टक्के त्या ठिकाणी खर्च महानगरपालिका करते, उर्वरित दहा टक्के खर्च खर्च नंतर आम्ही त्या ठिकाणी बिल भरल्यानंतर आम्हाला तो दहा टक्के खर्च देखील नंतर दिला जातो. म्हणजे शंभर टक्के आमची सोय महानगरपालिकेने करून ठेवलेली आहे. म्हणजे कायम सेवकांची शंभर टक्के आरोग्याची सोय ही महानगरपालिकेने केलेली आहे. मात्र हा कर्मचारी जो आहे, जो सफाई कर्मचारी आहे, जो कंत्राटी कामगार ज्याला कमी पगार मिळतो, त्याच्यासाठी महानगरपालिकेने काही व्यवस्था केलेली आहे. हा देखील प्रश्न महत्वाचा आहे. अनेक विषय महत्वाचे. अत्यंत तुटपुंज्या पगारामध्ये या ठिकाणी काम करत असताना मात्र या ठिकाणी अनेक अडचणी येतात. मग कुठं कामाला गेला तिथले रहिवासी असतात, अंगावर कचरा टाकतात, अंगावर घाण टाकतात, कचरा कुठेही फेकून देतात, काही करतात, असे असंख्य प्रकार चालतात.
भांडणं होतात, मात्र त्याची दखल कुणी घेत नाही. मी मात्र तुम्हाला या मंचावर शब्द देतो माझ्या भगिनींनो बांधवांनो की कधीही कुठलीही कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही ठिकाणी कधीही तुम्हाला अडचण येऊ द्या, लहुजी शक्ती सेना तुमच्यासाठी एक पाऊल सदैव पुढे असेल, हा मात्र शब्द या ठिकाणी देतो. निश्चित ते कायम करण्याच्या बाबतीतला जो विषय आहे, सुदैवाने महायुतीचं सरकार आहे आणि सुदैवाने नगर विकास खातं हे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये हा विषय आपण त्यांच्याही कानावरती टाकून लवकरात लवकर माझा हा बांधव भगिनी या ठिकाणी काम कायम झाले पाहिजे, हे विषय मात्र त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही मांडणार आहोत. निश्चित यासाठी वेळोवेळी या ठिकाणी आपण भूमिका घेणार. ज्या ज्या वेळी आपल्याला या ठिकाणी हाक दिली जाईल तुमच्याच प्रश्नासाठी आणि तुम्हालाच कायम करण्यासाठी, त्यावेळेस मात्र स्वस्थ बसू नका. त्यावेळेस कुठल्या अडचणी सांगत बसू नका की मला मुकदमाने सोडलं नाही, मला एसआयटी सोडलं नाही, मला घरच्यांनी सोडलं नाही किंवा माझी अशी अडचण आली, हे मात्र त्या ठिकाणी कारण देत बसू नका. निश्चित लहुजी शक्ती सेना तुमच्यासाठी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार आहे. आजचा दिवस दिवाळी संपल्यानंतर ही दिवाळी आपण घेतोय. निश्चित या ठिकाणी आयोजकांनी जो कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे त्यांचं कौतुक करत असताना निश्चित आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आपलंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि निश्चित या ठिकाणी पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. आता थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी या भेटवस्तूचं वाटप आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते, आदरणीय श्रीनाथजी भीमाले, जावेदभाई, नंदुभाऊ यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. निश्चित या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या म्हणजे दिवाळी संपल्यानंतर देखील या ठिकाणी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या प्रश्नासाठी लहुजी शक्ती सेना सदैव आपल्या सोबत असेल, आपल्या बरोबर असेल, हा शब्द या ठिकाणी देतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब. अतिशय.